आम्ही एका छोट्या गुहारामध्ये तिघच्या तिघ. आमच्या घरापासून थोडंसं दूर आहे किल्ला, 110 किलोमीटर आहे, जास्त दूर नाही आहे.
110 किलोमीटर, जादा नाही. 110 संभाजीनगरवरनं.
हा हा, व्ह्यू पहा मित्रांनो, व्ह्यू. आ हा हा, या साईडनी इथं जास्त नाही का लोक व्हिजिट नाही देत जास्त, तर असं माझ्या ऐकण्यात आलंय.
हा, इकडं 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 इकडं.
या साईडने खूप छान छान असे व्ह्यू आहे. ओ भाई, या जंगलाचं नाव काय भाई?
हे वेताळवाडी फॉरेस्ट.
वेताळवाडी फॉरेस्ट. इथं वाघ पण खूप दिसता.
हा, इकडे तोप आहे समोर.
ही इकडं या समोर आम्ही तिकडे जाणार आहे, तिथं तोप पण आहे खूप मोठी, एकच आहे वाटतं, आहे की नाही? व्ह्यू स्ट्रक्चर पहा इथला किती खतरनाक बनवलेलं आहे.
हे इथं समोर घे थोडं.
हे पहा, हा खालचा स्ट्रक्चर पहा, कोणी बनवलेला आहे हा?
मुघलांनी.
मुघलांनी बनवलेला आहे. बापरे, इकडून खूप खतरनाक अशी चढाई आहे, पण व्ह्यू खूप खतरनाक आहे.
इकडून इकडून.
या साईडने पाहू शकता तुम्ही.
वरती जाऊ, वरती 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 वरती.
हे इथं पाणी ना, हा इकडे पाण्याचं आम्ही कसं खड्डं आहे तिथं जाऊन जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे.
हो, टाकले पाणी. नाही, पहिले वरती जाऊन येतो.
पहिले इथं व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आवाज तर खूप छान येतोय. पाणी पाहायसाठी आम्ही असं उतावळे. ओ भाई, ओ बापरे,
बघ रे, बघ रे पाणी.
हे पाणी पहा हे खड्ड्यामधलं.
याच्यात तिघी खांब तुटलेल्या.
इथं खांब होते म्हणे, आणि खाली खूप घाण वास येतोय मला, कारण की इथं नाही एका वटवागुळ आहे.
तिघी खांब. हे बघ, वटवाघूळ बघ किती फुगली.
वटवागुळ पाहू शकता तुम्ही. पाणी पहा किती घाण झालेलं आहे. तेव्हा त्या साईडला पूर्ण वटवागुळ आहे. ओ भाई, वास खूप घाण आहे. आम्ही चाललो इथून फटकन, कारण की आम्हाला उभा पण राहता येत नाहीये. मला वाटलं होतं खूप छान पाणी आहे, पण पाणी ए इथून आहे ना रस्ता.
नाही, इकडूनच चालू.
व्ह्यू तर पैसा वसूल आहे व्ह्यू डायरेक्ट. म्हणजे 130 किलोमीटर, जास्तीत जास्त 200 रुपये लागतात 130 किलोमीटर तर बसनी प्रवास करायला
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून. हा, दुसरीकडून बघशाल तुम्ही तर खूप पैसा लागन असं वाटत नाही मला. म्हणजे ट्रॅव्हल करायला जास्त पैसा लागतच नाही पहिली गोष्ट तर,
असं होणे पुरं.
आहे की नाही?
वेताळवाडी, गलवाडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओ भाई, इथं एक तोप आहे, खूप जुनी दिसते मला तर. ही तोप पाहू शकता तुम्ही, जास्त पण मोठी नाही आहे पण लार्जर्स आहे. पहा किती मोठी तोप आहे. व्ह्यू हा हा हा, इकडून डायरेक्ट असं फायर केलं ना, व्ह्यू पहा तुम्ही कसा आहे. हा हा हा, म्हणजे दुश्मन आलं की डायरेक्ट ठोकलं, व्ह्यू एक नंबर आहे. हा हा हा, मजा आ गया इधर आके. वैसे तो इधर तिकीट नहीं लगता है क्योंकि हम इधर के ही है. अरे डबल हिंदी, मराठीत बोल नाही तर मार खाशील. तसं तर आम्हाला तिकीट नाही लागत कारण की आमचं गाव बाजूलाच आहे.
इकडे फोटो काढायचे का?